सांगलीत गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर सांगली पोलिसांनी सांगली शहरातून सशस्त्र संचलन केले. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या उपस्थितीत हे संचलन करण्यात आले. आगामी सण उत्सव शांततेत पार पाडावेत यासाठी सांगलीत पोलीस दलाने खबरदारी घेतली. उत्सव काळात कोणताही कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलिसांनी सशस्त्र पथसंचलन केले. यामध्ये सांगली शहर, विश्रामबाग, संजयनगर, सांगली ग्रामीण पोलीस आणि वाहतूक शाखा तसेच होमगार्ड यांनी सहभाग घेतला. छत्रपती शिवाजी पुतळ्यासमोर सांगता झाली. यावेळी उत्सव काळात सोशल मीडियावरून किंवा अन्य मार्गाने अफवा पसरवणाऱ्यावर कडक कारवाई करण्याचा इशारा पोलीस अधीक्षकांनी दिला.
आज सांगली शहरामध्ये आम्ही रूट मार्च घेतलेला आहे. आगामी सण उत्सव ज्यामध्ये गणेश उत्सव आहे, ईद ए मिलाद हा पण सण आहे, त्यानिमित्तानं हा रूट मार्च घेण्यात आलेला आहे. सर्व सांगलीकरांना मी आवाहन करतो की आपण प्रशासनाला सहकार्य करा, कोणत्याही अफवांना आपण बळी पडू नका. कोणत्याही अफवा आपल्यापर्यंत आल्या असतील तर त्याची खातरजमा तात्काळ पोलीस विभागाकडून करून घ्या. पोलीस बंदोबस्त योग्य त्या प्रमाणात पूर्ण जिल्हाभर शहरात आम्ही लावत आहोत. कुठेही भीतीचं कोणतंही वातावरण नाही. अतिशय उत्साहामध्ये आपण हा सण साजरा करा. त्याचबरोबर आपल्याकडून कोणत्याही नियमांचं उल्लंघन होणार नाही, कायद्याचं उल्लंघन होणार नाही याची पण आपण सर्वांनी मिळून दक्षता घ्यायची आहे आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोशल मीडियावर सुद्धा काही आक्षेपार्ह पोस्ट टाकली जातात.
सोशल मीडियावर आमचं विशेष लक्ष आहे.
अफवा पसरवल्या जातात.
आम्ही सर्व प्रकारचे social media handles, accounts check करत आहोत. विशेष करून जो व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्या ग्रुपवरच्या ॲडमिनना पण आम्ही त्याप्रमाणे नोटिसेस दिलेल्या आहेत. त्यांच्याकडूनही कोणत्याही चुकीच्या पोस्ट फॉरवर्ड केल्या जाणार नाहीत याची ते दक्षता घेतील आणि तसं जर काही आढळून आलं तर आम्ही त्या ठिकाणी तात्काळ गुन्हे पण दाखल करू.
अफवांच्या संदर्भात काय भूमिका आहे?
अफवांच्या बाबतीत मी सर्व नागरिकांना आवाहन विशेष करतो आहे की आपण पोलीस विभागाकडं पहिले त्याची खात्री करा. कोणत्याही अफवांना आपण तात्काळ बळी पडू नका आणि भावनेच्या भरामध्ये येऊन कोणताही निर्णय आपण घ्यायचा नाही आहे. पोलीस प्रशासन त्या ठिकाणी तत्पर आहे. आम्ही अलर्ट आहोत आणि आपल्या कोणत्याही शंकांना आम्ही तात्काळ त्या ठिकाणी निरसन करण्यात येईल.
अफवा पसरवणाऱ्यांच्यावर काय कारवाई होणार आहे?
अफवा जर कोणी जाणीवपूर्वक पसरवत असेल आणि कोणतेही जातीय धार्मिक तेढ निर्माण करणार असेल तर त्या ठिकाणी पोलीस प्रशासन कारवाई करेल, गुन्हे दाखल होतील आणि पुढची कारवाई करण्यात येईल.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गुन्हेगारांवर कारवाई केली जाते.
आता आम्ही जी हद्दपार आणि तडीपारची प्रस्ताव होते ते बऱ्यापैकी आम्ही त्याच्यामध्ये आदेश निघत आहेत. काही आदेश आत्ताही प्रलंबित आहेत, ते आम्ही विसर्जनाच्या पूर्वी काढून घेत आहोत. बाकी सर्व प्रतिबंधक कारवाया आम्ही आमच्या टार्गेटनुसार पूर्ण केलेल्या आहेत. त्यामुळं सगळ्यांनी निश्चिंत राहायचं आहे. विशेष करून जे कायदा हातात घेणारी काही विघ्नसंतोषी लोकं आहेत त्यांच्यावर आमचं विशेष बारकाईनं लक्ष आहे. त्यांना आम्ही 24 तास सतत चेक करत आहोत, त्यांच्यावर आमचा वॉच आहे.
ओके.